जय मार्कंडे. आज अ, मार्कंडे जन्मोत्सव समितीद्वारे आज अ, घेण्यात येत असलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी नांदेड अ, भरातून कानाकोपऱ्यातून महिला भगिनी या संत ज्ञानेश्वर मंदिरामध्ये उपस्थित राहून एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहेत आणि भरपूर प्रमाणात महिला आल्यामुळे आज मी त्यांचं आभार व्यक्त करते. आणि येत्या बारा तारखेच्या बारा फेब्रुवारी मार्कंडेय जन्मोत्सव समितीद्वारे एक शोभायात्रा, मार्कंडेय जन्माच्या निमित्ताने शोभायात्रा निघणार आहे. मी सर्व पद्मशाली महिलांना, नांदेडच्या महिलांना आवाहन करते की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मार्कंडेय जन्म स- समितीने घेतलेला ह्या उपक्रम आपण यशस्वीरित्या पार पाडू, हे मी सांगू इच्छिते. जय मार्कंडेय.
यांचे आम्ही पद्मशाली समाज आमचा आणि त्या समाजाच्या निमित्ताने सर्वजण एकत्रित राहून आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सगळ्या महिला भगिनी माझ्या अखंड सौभाग्य त्यांच्या चरणी राहावं अशी सगळ्यांनी प्रार्थना केलेली आहे.
जय श्रीराम, जय मार्कंडे. बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस महर्षी मार्कंडे जन्मोत्सव समिती म तर्फे महर्षी मार्कंडे जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे आणि त्यानिमित्त भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात येणार आहे. श्री मार्कंडेय मंदिर चोफाळा ते मार्कंडेय मंदिर गंगाचाळ या मार्गाने ही शोभायात्रा निघणार आहे. त्यामध्ये आपलं रथ, भजनी मंडळ एकाच वेशभूषेमध्ये महिला असणार आहेत. याच्यामध्ये मार्कंडेय झाकी असणार आहे, विणकर झाकी असणार आहे, ढोल पथक असणार आहे, ओपन टॉप जिप्सी ज्यामध्ये मार्कंडेय भगवानची प्रतिमा आणि समोर सहा घोडे असणार आहेत. असं भव्य दिव्य स्वरूप या शोभायात्रेचं असणार आहे आणि यामध्ये आज या सर्व महिलांचा सहभाग राहावा यासाठी आज मार्कंडेय जन्मोत्सव समितीतर्फे श्री संत ज्ञानेश्वर मंदिर विणकर कॉलनी येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि चारशे ते पाचशे महिलांचा यामध्ये सहभाग झालेला आहे. आणि महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव समितीतर्फे हे सर्व यामध्ये वाहनाची व्यवस्था आणि सर्व व्यवस्था करून या महिलांना या सहभा शोभायात्रेमध्ये सहभागी होण्याचा आव्हान या समितीतर्फे करण्यात आलेलं आहे. जय श्रीराम, जय मार्कंडेय.